Hi friend, good morning. आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करतोय. भेटू आपण थोड्याच वेळात. आता आपण इथनं निघलो, आता आपण जॉबला जाऊया. जॉबला गेल्यावर तुम्हाला भेटतो. इथे आपली कालीपरी आहे. आता या कालीपरीला आपण चालू करूया आणि आपण इथनं निघूया. आता आपण आपल्या कालीपरीवरनं निघालोय ऑफिसला जायला. बघू शकता तुम्ही, हा पनवेलचा ब्रिज आहे आणि इकडनं आपण आता जाणार आहे ते म्हणजे मोहोपाड्याला, रसायनीमध्ये. भरपूर गाड्या आहेत ब्रिजच्या खालनं पण. पुढे पनवेलचा स्टेशन पण आहे, तो पण तुम्ही बघू शकता. आता आपण चाललोय, बघू शकता तुम्ही समोरच सिग्नल आहे, सिग्नल लागलाय आणि गाड्या भरपूर थांबल्यात. इकडे एक कल्पतरू आहे आणि हा आपला पंचमुखी हनुमानचा सिग्नल आहे. आणि इथं आपण सिग्नलला थांबणार, सिग्नल सुटल्यानंतर इथनं निघूया. तसंच हळूहळू ऑफिसच्या दिशेने आपण जाऊया. बघू शकता सिग्नल आता सुटलाय आणि सगळ्या गाड्या चालल्या आहेत. आम्ही पण चाललोय त्याच्याबरोबर. आणि आता इथनं पास होतोय. बाजूलाच पंचमुखी हनुमान मंदिर आहे, ओ एन जी सीचा ब्रिज आणि तिथनं ट्रेन चालली आहे, बघू शकता तुम्ही. मी आणि कालीपरी आम्ही आता निघालोय ऑफिसला जायला. ऑफिसला पोहोचू आणि परत आपण ओ एन जी सीच्या इथे चाललोय गाडीवरती. आता आपण पळसप्यापर्यंत पोहोचलोय, पळसप्याला आलोय. तुम्ही बघू शकता आपण पळसप्याला आहे आता. आता आजिवली, हा आजिवलीचा ब्रिज आहे. इकडं हायवे आहे, मुंबई पुणे हायवे बघू शकता तुम्ही, खालनं गेलाय हा बघा हायवे. आणि आता आपण पोहोचू आजिवलीला. समोरच आजिवली आहे, आजिवली गाव. तिथनं हळूहळू आपण पुढे जाऊया. आता आपण टोल नाका पोहोचलो, टोल नाक्याच्या इथं पोहोचलोय. क्लायमेट वरती ढगच एकदम डेंजर दिसत आहेत. असं वाटतं की त्या ढगांकडे बघतच बसावं, एवढे भारी ढग दिसत आहेत. क्लायमेटच भारी आहे.
हिरवगार हिरवगार, सगळीकडे हिरवं हिरवगार दिसतोय. आणि आता पुढे आलाय गाव म्हणजे तो बारवई गाव. हा बारवई गाव आहे. इथनं थोडा पुढे गेला की येईल भोकरपाडा. आता आपण आईचं मंदिरात आलो, टाकीदेवी मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये आपण एंट्री केली. आता आपण पाया पडू आणि मग इथनं निघूया. आता तुम्हाला हे आईचं मंदिर आहे, इथे आई बसली आहे. आईचं दर्शन तुम्हाला पण मी देतो. बजरंग बली की जय, पवन पुत्र हनुमान चंद्र की जय, जय बोलो सिया रामचंद्र की जय. आता आपण आईचं दर्शन घेतलंय आणि आता आपण इथनं निघतोय. आता इथनं आपण जाऊया डायरेक्ट ऑफिसला. भरपूर उशीर झालाय, आता आपण ऑफिसला पोहोचूया. आता आपण ऑफिसला पोहोचलो, ऑफिसच्या इथं आलो. हा ऑफिस आहे आपला ब्लू डार्टचा. आपण इथं पोहोचलोय.
आणि मोठा गाडा चारशे मला तयार.
आता अनुज भेटलाय. आता अनुज आणि मी दोघं जण कामं करतोय. कामं आम्हाला आज लवकर संपवायची आहेत आणि आमच्याकडे लोड पण भरपूर आहे. एक एक वाजेपर्यंत परत पनवेलला पण जायचं आहे आम्हाला. भरपूर आहे बघा, गाडीवरती भरपूर सामान आहे. इकडे पाठीमागं पण आहे अनुजकडे. लवकरच संपवतो आणि लवकरच तुम्हाला परत भेटतो पनवेलला जाताना. आज काम करायला लय लय गरम होतंय. ऊन पण एवढा पडलाय, पाऊस पण नाहीये आणि आज भरपूर पार्सल आहेत. एवढे पार्सल आहेत ना आज करायला, लय कंटाळा आलाय. अजून एक एक तास तरी जाईल काम करायला. भरपूर आज गरम होतंय पण आता आम्ही काम करतो आणि परत तुम्हाला भेटतो. आता आपण आळी आंबिवली शंकर मंदिरात आलोय. स्वयंभू शंकर मंदिर आहे आळी आंबिवलीमध्ये. तुम्ही पण येऊ शकता. आता श्रावणी सोमवार चालू होईल श्रावणामध्ये, तर तुम्ही पण इथे येऊ शकता मंदिरामध्ये. स्वयंभू शंकराचं स्थान आहे आळी आंबिवलीमध्ये.
पाऊस पडतोय भरपूर आणि पार्सल द्यायला आलोय. अजून पार्सल हातात आहे आणि भरपूर पाऊस पडतोय, बघू शकता तुम्ही. आज फुल दमलोय आणि छत्री पण नाहीये, रेनकोट पण नाही आणला, गाडी पण नाही आली. चालत चालत आलो पार्सल द्यायला. पार्सल देतो आणि इथनं निघतो, परत जाणार आहे पनवेलला. तिथे पण जाताना तुम्हाला भेटूया. तर आज अनुज पण चालत चालतच आहे. आम्ही चालत चालत आणि पाऊस पाऊस भरपूर आहे बघितलं तर नाही चालतोय.
याला कंटाळलो चालत चालत.
आम्ही आज चालत चालत पार्सल देतोय दोघं जण. एक शेवटचा पार्सल राहिला होता, तो झाला की आम्ही कल्टी मारतोय.
संपली.
मित्रांनो या चिक्की खायला, या चिक्की. आज सोमवार आहे, उपास आहे, चिक्की खातो, या चिक्की खायला.
माझा उपवास नाही हो.
आमचा काम संपलेला आहे, आता आम्ही चाललो ऑफिसला. आता ऑफिसला जाताना भेटूया. आणि पनवेलला जायचा पण आमचा प्लॅन कॅन्सल केला आम्ही, कारण की पनवेलला आम्ही नाही जाणार आता. आता आम्ही इकडेच फिरू आणि इकडे फिरता फिरता तुम्हाला काय काय मजा करतो ते तुम्हाला बघायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये. आता मी पाण्यामध्ये चप्पल धुतोय, फुल मजा. चप्पल किती दिवस धुतली नव्हती, आता धुवून घेतोय तिला कडक मध्ये. भरपूर पाऊस पडतोय. आता सुट्टीचा टाइम झाला घरी जायचा आणि पाऊस बघा, घरी जायलाच भेटते का नाही काय समजत नाही, का भिजत भिजत जायला लागेल. मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला तो सांगा आणि आजचा ब्लॉग इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.